दोन मान्यवरांना एक विनंती करेल की गेल्या सात वर्षामध्ये आपण मोठ्या प्रमाणात निधी या भागासाठी देण्याचा प्रयत्न केलाय आणि त्यातले बरेचसे कामं मार्गी लागले. त्यातले फक्त दोन कामं तुम्हाला सांगणार आहे. या दोन मान्यवरांनी नगर शहरामध्ये जी इलेक्ट्रिक बस सुरू होणार आहे तिचा डेपो कुठं करायचा, चार्जिंग स्टेशन कुठं करायचं, तर ते आपल्या प्रभाग क्रमांक सतरा या ठिकाणी केडगाव आरणगाव रोडवरती मेहरबाबाच्या टेकडीच्या अलीकडं त्या ठिकाणी त्यांनी मंजूर करून दिला. त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार मानतो. या ठिकाणी मी दोघांना पण एक विनंती करणार आहे, तर ज्या वेळेस त्या बस चालू होतील त्या बस हे आमच्या प्रभागामधून, मग तो लोंढेमाळा रोड असेल किंवा देवी रोड असेल किंवा दौंड रोड असेल, या भागामध्ये त्या बस आपल्याला सुरू करून द्याव्या लागत्या आणि तुम्ही द्याल हे पूर्ण खात्री या ठिकाणी आम्हाला आहे. या ठिकाणी एक गोष्ट आवर्जून सांगावीशी वाटली का माननीय आमदार साहेबांबरोबर माझी काही जास्त चर्चा होत नाही, पण त्यांना माझ्या डोळ्यात काय आणि मला त्यांच्या डोळ्यात काय हे लगेच कळतं. ज्या ज्या वेळेस निधी मागतो त्या त्या वेळेस आमदार साहेबांनी त्या ठिकाणी निधी आपल्याला दिलाय. आणि तसंच सुजयदादांना देखील ज्या ज्या वेळेस निधीची मागणी केली आणि मी जरी हजर नसलो तर आता मला बरेचसे इथून मागच्या काळात अडचणी होत्या. कुणी म्हणायचं हा राष्ट्रवादीचा आहे, कुणी म्हणायचं हा भारतीय जनता पार्टीचा आहे. पण या ठिकाणी एक गोष्ट आवर्जून सांगेन, मी पक्षाबरोबर तुमच्या दोघांबरोबर एकनिष्ठ आहे, कधीही तुम्हाला दगा देणार नाही. त्याचं कारण तुम्हाला सांगतो की या दोनही नेत्यांकडं मोठं व्हिजन आहे आणि हे व्हिजन भविष्यात तुमच्या माझ्या आणि तुमच्या लेकरांच्या फायद्याचं आहे. ज्यावेळेस आपण एखाद्या खराब रस्त्याने चालतो त्यावेळेस त्या रस्त्यावरती असणाऱ्या खड्ड्यात गाडी जर आपटली तर मणक्याला दणका बसतो आणि दणक्या बसल्यानंतर नक्कीच आपण त्या पुढाऱ्यांना शिव्या दिल्याशिवाय राहत नाही. पण या रामलखन जोडीनं अख्ख्या शहरात कॉन्क्रिटीकरणाचं काम, त्याचबरोबर अनेक इतर कामांना सुरुवात केली. मला ज्या दिवशी दारू प्यायची वेळ येईल ती पेन आणि मगच तुमच्या संग भांडण. त्याचं कारण असं आहे, मी स्वतःसाठी आतापर्यंत या दोन व्यक्तीकडे कधीही काही मागितलं नाही. जे काही मागितलं ते जनतेसाठी मागितलं. आणि या ठिकाणी दोन्ही नेत्यांच्या साक्षीने सांगतो, मी काय जास्त दिवस राजकारणात राहणार नाही, पण जोपर्यंत आहे तोपर्यंत आपल्या भागातील प्रत्येक कामासाठी मी प्रामाणिकपणे त्या ठिकाणी काम करण्याचं काम या ठिकाणी करणार आहे. यांच्या नादी लागलं का हे पुढंच हे करत नाही. हे विकास विकास आणि विकास या गोष्टीवर कायम पुढं असते. मी दोघांनाही या ठिकाणी एक गोष्ट आणि एक विनंती करतो की आता शहरात सगळीकडे तुम्ही कॉन्क्रिटीकरण केलंय, सावेडी पट्ट्यात तुम्ही कॉन्क्रिटीकरण केलंय, आता पुढच्या
की आपल्या परिसरामध्ये त्यांनी सांगितलं की सोनेवाडी रोडचं काम आपलं अर्ध झालेलं आहे, अर्धा आता बाकी आहे. या परिसरामध्ये येत असताना आपला अमरधामच्या बाहेरचा दूधसागर सोसायटीचा पुलाचं त्यांनी सांगितलं. त्याचप्रकारे आपला येणारा मतकर मळ्यापासल्या पुलाचंही त्यांनी सांगितलं. आणि केडगाव देवीच्या आपल्या मंदिराच्या प्रांगणामध्ये जवळपास सुयदादांच्या माध्यमातून पन्नास लक्ष रुपयाचा निधी आपल्याला वॉल कंपाऊंड करता देवी मंदिराच्या प्रांगणामध्ये उपलब्ध झाला. अशा छोट्या मोठ्या कामाची त्यांनी माहिती थोडक्यामध्ये दिली आहे. पण मनोज दादा, मी तुम्हाला आठवण करून देतो की आपल्या अहिल्यानगर शहरामध्ये ज्या ज्या वेळेला नवरात्र उत्सव सुरू होतो, तर नवरात्र उत्सव सुरू होण्याच्या पूर्वी आपल्याला आठवत नसेल कदाचित, पण पूर्वी दादांना तर माहितीच नाही तो विषय. तिच्या अगोदर ज्यावेळेस नवरात्र उत्सव सुरू होण्याच्या अगोदर एक दहा बारा दिवस अगोदर तिथे हा कॉन्क्रीट रोड नव्हता. आणि मग जी पक्ष सत्तेत असेल त्याच्या विरोधी पक्ष जे असेल ते देऊन आंदोलन करणार देवी मंदिराच्या परिसरात. म्हणजे आंदोलन कसं राहायचं, काही लोक त्या पाण्यात झोपायचे, कुणी ते पॅन्टीवर घेऊन गुडघ्या ते पाण्यात उभा राहणार. ते महापालिकेला सांगावं लागत नव्हतं, त्यांचं ते आठ दिवस अगोदर ठरलेलं असायचं की आता आपल्याला लाईट लावायचे, हायड्रोजन लावायचे, त्या रस्त्याला मुरुम टाकायचं. त्यावेळेस रस्ताच नव्हता कॉन्क्रीटचा. ती दरवेळेची प्रथा होती. फार वर्ष तुम्हाला सांगतोय आंदोलन चाललं. मी सुद्धा एकदा केलंय, पण कारण ते सत्ता अडीच अडीच वर्ष राहायची ना. मी एकदा केलं, मला म्हणले ते आपल्याला परत करू, नाही मागच्या वर्षी केलं, मी नाही करणार आता. म्हणलं तेच तेच कुठं किती वेळा करायचं. पण ज्या वेळेला तुम्हाला सांगतो परत दुसऱ्यांदा महापौर झाल्यानंतर राज्य सरकारच्या माध्यमातून नगर उत्थान योजनेच्या माध्यमातून ह्या केडगाव देवीचा रस्ता अहिल्यानगर शहरामध्ये सर्वात पहिला कॉन्क्रीटकरण हा केडगाव भागात झालेला. सगळे विकास कामं आपण केडगावला सगळेजण मिळून आपण सर्वांनी केले आहे. आणि तुम्ही जे जे काही सांगताय ते पुढच्या काळात देखील ते आपल्यालाच करायचे, कारण दुसरं इथं कुणी येणार सुद्धा नाही. म्हणजे केडगावच नाही तर संपूर्ण अहिल्यानगर भागामध्ये सुद्धा कुणी येणार नाही. पण बाकी लोक आता तुम्हाला सांगतो थांबायला तयार नाही. सुजयदादा त्या दिवशी काही लोकांना म्हणले, अरे बाबा जर तू थांब, त्यांना आम्ही फार पुढे गेलो, दादा तू अजून पुढे जा, जा अजून पुढे दिल्लीपर्यंत जा म्हणले. आलो म्हणले मी पण नंतर, तू जा म्हणले दिल्लीपर्यंत. आता त्याला काय करतात, कोणाची बात लय पुढे गेला तर कुठे जाणार? आपल्याला ते नाही करायचं, आपल्याला इंदोर सारखं शहर करायचं, भारतातलं सगळ्यात स्वच्छ शहर. तुम्ही जे नाव घेता ते नाही का, तुम्ही नाव काय घेतलं ना आता, काय घेतलं नाव? हा, आपल्याला इंदोर सारखं शहर करायचं, भारतात सगळ्यात स्वच्छ आणि सुंदर शहर इंदोर शहर. जवळपास सहा सात वर्ष पुरस्कार ते इंदोर शहराला मिळाला. आणि भविष्यातलं आपलं स्वप्न हे त्याच दृष्टिकोनात आपला प्रयत्न आहे, तर त्याला तुमची साथ पाहिजे. इंदोरमध्ये कसं आहे, आता आपला काय छोटा पक्ष आहे तो काय तिकडं नाहीये. आता यांचा जो पक्ष आहे तो इंदोरमध्ये आहे.
हे ज्याला दिसेल त्याला मत देतात ते. तसं तुम्हाला सांगतो, इंदोर सारखं तुम्ही वागा. ते दोन चिन्ह दिसतील तिथं मत द्या. इंदोर केल्याशिवाय आपण राहणार नाही. आपल्याला स्पर्धा ही एक नंबर शहराची असली पाहिजे आणि त्या प्रकारे आपली वाटचाल सुरू आहे. तिथं कागद जरी कोणी टाकला तुम्हाला सांगतो, तिथं तपासणी होती, व्हिडिओ शूटिंग बघतात, पोलीस येतात, ती यंत्रणा येते, त्याला दंड करते. म्हणजे कागद सुद्धा कोणी टाकत नाही त्या शहरामध्ये. चॉकलेटचा कागद, कशाचाच कागद कोणी टाकत नाही. म्हणून ही पुढच्या काळामध्ये सगळं आपल्याला करायचं आहे. अजून आता म्हणत आहात तुम्ही विकासाच्या कल्पना सांगितल्या, संकल्पना सांगितल्या, पण सुजय दादाचं आमचं प्लॅनिंग तुम्हाला सांगतो, त्याच्याही पुढं चार घर पुढं आमचं प्लॅनिंग झालेलं आहे. कसं काम करायचं, कसं करायचं. मी त्यांना म्हटलं खालून रस्ता आणू, त्यांनी खालून नाही आणायचं, आपलं जे करायचं वरून करायचं, खालून काहीच नाही करायचं. त्यांना मी सांगितलं, त्यांना तुमच्या नगरात ते खालून बरेच काही करतात कुठानं. ते मला म्हणले आपल्याला खालून काहीच नाही करायचं, आपल्याला जे करायचं ते वरतून करायचं. आणि तसा उड्डाण पूल सुद्धा त्या माणसाने आपल्या आईला करून दिला. या पंधरा तारखेला सतरा नंबर प्रभागामध्ये दोन घड्याळ आणि दोन कमळ इंदोर. आपलं घड्याळ सांगावं लागतं, आपलं घड्याळ बाहेर नाहीये, त्यामुळे घड्याळ सांगावं लागतं, त्यांना नाही सांगावं लागत. त्यामुळे आपले दोन घड्याळ आणि दोन इंदोर इंदोर चालू द्या. पण पंधरा तारखेला मात्र तुम्हाला विनंती आहे की आपल्याला कुठेतरी त्या दृष्टिकोनातून मतदान केलं. मला सांगतो, आज देशामध्ये एनडीए सरकारच्या माध्यमातून नरेंद्र मोदी साहेब नेतृत्व करतात, महाराष्ट्रामध्ये महायुती सरकार म्हणून फडणवीस साहेब नेतृत्व करतात, अजितदादा त्याच्यामध्ये सत्तेमध्ये सहभागी आहेत. आणि म्हणून या सत्ता तिथं असताना देखील अहिल्यानगर महानगरपालिकेमध्ये सुद्धा तुम्हाला सांगतो युतीचीच सत्ता ही आपली येणार आहे. त्यांनी विजू भाऊसारखं, सुनील मामासारखं जर वागला असता तर त्या निश्चित रूपाने कुठेतरी काहीतरी योग्य प्रकारे मान सन्मान देखील मिळाला असता. पण आज ते काय करतात, ते थोड्या वेळ तुमच्याबरोबर येऊन जातात सगळ्यांबरोबर आणि थोड्या काय म्हणतात, एक मला तेवढं द्या मग. काय बरोबर आहे, चुकीचं बोलतो मी? चार कोणी मागतं का? चार कोणी मागत तुम्हाला सांग, हातवर करून सांग कोणी मागतंय का? नाही, हे आपलं नाही हो, समोरचे काय. या लोकशाहीमध्ये आपल्याला काम करत असताना तुम्हाला सांगतो, जे लोक एकमत मागतात, एक लोक मत मागत असताना त्या व्यक्तीचा विचार हा जनतेमध्येच नाही तर तुम्हाला सांगतो कुठंतरी आपल्याला या महापालिका सभागृहात जाऊन तो व्यक्ती काही करू शकत नाही. आपल्याला एक एक मताची किंमत असते. जसं आपली मराठीत म्हण आहे सर जुनी, थेंब थेंब तळे साचे, ती तशी प्रक्रिया असते. त्यामुळे प्रत्येक माणसाने कुठेतरी या चौघांचा जर विचार केला तर ह्या महानगरपालिकेमध्ये जे सत्ता आज तुमच्या सर्वांच्या कृपा आशीर्वादानं, अहिल्यानगरवासियांच्या आशीर्वादानं जी येणार आहे, म्हणून या सगळ्या परिस्थितीमध्ये आज आपल्याकडे अत्यंत चांगले उमेदवार आपल्याला या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व भारतीय जनता पार्टीच्या युतीच्या माध्यमातून देण्यात आलेले आहेत. आपण सर्वांनी त्यांना जर संधी दिली कारण आपला परिसर हा स्टेशनपासून सुरू होतो. स्टेशनचा काही भाग आलेला आहे, तिकडनं मयूरजी आहे. आता काही लोकांना वाटत असेल मामा एक तिकडचा माणूस आहे, पण आता परिसर तिकडनं आलेला आहे स्टेशनच्या, म्हणजे रेल्वे स्टेशनपासून सुरू होतो. तसं मनोजदादा तिकडचे लोक म्हणतात मनोजदादा तिकडचा माणूस आहे, तसं तिकडचे लोक म्हणतात बांगरे तिकडचा, तसं नसतं. त्यामुळं सगळे चारही चाकं हे मतातून सुद्धा तुम्हाला सांगतो त्याच पद्धतीने चालले पाहिजे. त्यामुळे ज्या दिवशी मतदान झाल्यानंतर सोळा तारखेला मतमोजणी चालू होईल, जे मतं मयूर बांगरेला पडलेत तेच मतं लोंढेताईंना पडले पाहिजे, तेवढेच मतं कोतकरताईंना पडले पाहिजे आणि तेवढेच मतं कोणाला पडले पाहिजे? मनोज दादाला पडले पाहिजे. तर ही जबाबदारी मतदानाची ही दादावर किंवा माझ्यावर नाही, ही तुमच्यावर आहे. त्या ठिकाणी आपल्याला कुठेतरी घड्याळ दिसल, कमळ दिसल, तर त्या पद्धतीने आपण सर्वांनी मतदान करावं. आमच्यासारख्या संपूर्ण माणसांना सेवा करण्याची संधी आपण द्यावी. ही
प्रचार सभेच्या आयोजित कार्यक्रमासाठी आपल्या सर्वांचे लाडके खासदार सुजयदादा विखे पाटील यांनी आपल्यासाठी जो वेळ दिला त्यांचे मी आपल्या केडगावकरांच्या वतीने मनापासून आमचे आभार मानतो. त्याचबरोबर आपले कार्यसम्राट आमदार संग्रामभाई जगताप यांनी पण आपल्या केडगावकरांसाठी जो वेळ दिला त्यांचे मी आपल्या सर्व केडगावकरांच्या वतीने आभार मानतो आणि सर्व मायबाप जनतेला एक विनंती करतो की येणाऱ्या पंधरा तारखेला आपण मतदानाला गेल्यानंतर दोन चिन्ह घड्याळ आणि दोन कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून आपल्या चारही उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी कराल असे अशा अपेक्षा आपल्याकडून करतो. तो कार्यक्रम.